लाडकी बहीण योजनेवरून नेते पुन्हा एकदा भिडलेले आहेत. दोन महिने पैसे टाकतील आणि नंतर पळून जातील असा आरोप संजय राऊतांनी केलेला आहे. तर सर्व निधी लाडकी बहीण योजनेला दिल्याचं अंबादास दानवे म्हणतायत. योजना कायम सुरू राहणार, योजनेसाठी वे-, वेगळ्या मुबलक निधीची तरतूद केल्याचं अजित पवारांनी सांगितलंय.
माझं मत आहे लाडकी बहीण योजना निश्चित करावी, परंतु करत असताना आज राज्यातले विकास कामं ठप्प आहेत. बी अँड सीचे सव्वा लाख कोटी रुपयाचे कामं काढलेले आहेत. M S R D C कडून पण तसंच केलेलं आहे. वेगवेगळ्या विभागाकडून नगर विकासचं तसंच आहे. आणि असं असताना ही सगळी कामं थांबवून या सरकारने लाडकी बहीणकडे निधी वळता केला आहे. मला असं वाटतं एकीकडे दीड हजार रुपये द्यायचे आणि एकीकडे या राज्यातल्या जनतेच्या प्रत्येकाच्या डोक्यावर पासष्ट हजार रुपयाचं कर्ज लादायचं. कारण आज जर बघितलं तर सात लाख अठ्ठ्याऐंशी हजार कोटीचं कर्ज आपल्या राज्याच्या डोक्यावर आहे.
बघा, ही लाडक्या बहीण योजनेतली फसवणूक आहे. निवडणुकीचे दोन महिने आहेत, त्यानंतर लाडक्या बहिणीला काही मिळणार नाही. त्या लाडक्या बहिणींची काळजी महाविकास आघाडीच्या मुख्यमंत्र्यांनाच घ्यावी लागणार आहे. एकनाथ शिंदे असतील, देवेंद्र फडणवीस असतील, अजित पवार असतील, हे यांना लाडक्या बहिणीचा जो उमाळा आलेला आहे हा निवडणुकीपुरता आला आहे. दोन महिने त्यांच्या खात्यात पैसे टाकतील, महाराष्ट्र कर्जाचा डोंगर करतील आणि मग त्यानंतर हे पळून जातील.
दोन दिवस माझी बदनामी केली गेली की बाबा अर्थ विभागाच्या असं मत होतं तरी ही योजना दिली, फंड्स नाही. धादांत खोटी बातमी. त्यामध्ये मी सांगितलं, अरे बाबांनो, मी पस्तीस हजार कोटीची तरतूद केलेली आहे, नऊ महिन्याच्या करता तेवढे पैसे पुरतायत, तेवढे पैशाला मान्यता दिली, दोन्ही सभागृहांनी मान्यता दिली. अशा सगळ्या तरतुदी करून देखील एक वेगळ्या प्रकारच्या बातम्या देऊन लोकांच्यात गैरसमज निर्माण करायचा हा चुनावी जुमला आहे, हे अमकच आहे, हे तमकच आहे. आमच्या बघा आता ऑ-, ऑगस्ट महिन्यामध्ये दोन महिन्याचे पैसे आमच्या आमच्या माय भगिनींना, माय माऊलींना, मुलींना आमच्या त्या ठिकाणी जातील.
हीच पोटदुखी आहे. माझ्या माता भगिनींना, सर्व धर्मीय, सर्व भाषिक, सर्व जातीय यांना आता काही मिळणार का, यांची पोटदुखी सुरू होते. उबाठा सेना हा मुंबई आणि महाराष्ट्राला लागलेला शाप आहे, विकासाला लागलेला शाप आहे. या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या विरोध करायच्या विकासाला. आता माझ्या माता भगिनींना काही मिळत असेल विरोध, स्वतः करायचं नाही, दुसऱ्याकडनं होत असेल तर त्यात अडकाटी घालायची.